नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र CCTV footage check करत असतो. तेवढ्यात तिथे बाहेर मात्र अभि आणि आनंद वायरी कट करायला आलेले असतात, पण कुठली करू हे अभिला सुचत नाही. तेव्हा मात्र आनंद म्हणतो कर पटकन, नाही तर प्रॉब्लेम होईल. त्यानंतर वायर कट केल्यामुळे नेमकं ते CCTV footage दिसत नाही आणि आता अक्षयला मात्र सत्य दिसत नाही. दुसरीकडे मात्र घरी रमा आल्यावर आता साईची आई तिला ओरडते, परंतु आता रमा भावूक झाल्यामुळे ती सुद्धा भावूक होते. अगं मी तुझ्या भल्यासाठीच बोलते आहे ना, चल आता आराम कर, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते, असं म्हणून मात्र ती तिथून निघून जाते. दुसरीकडे आता माहीला मात्र नयना सांगत असते की तो तुझ्यावर खरं प्रेम करत नाही, पण माही म्हणते की नील माझ्यावर खरं प्रेम करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र साईराजला फोन करतो, परंतु साईराज तिथं नसल्यामुळे रमा फोन उचलते. फोन उचलताच इकडे मात्र माही येते आणि विचारते मी कसे दिसते आहे. तेव्हा अक्षय फोन बाजूला करतो, परंतु फोन चालू असल्यामुळे तो म्हणतो खूप छान दिसते आहे. आणि रमा म्हटल्यावर आता इकडे रमालाही ते ऐकू जातं आणि तिला ते नाव आणि तो आवाज ओळखीचा वाटतो. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो जा आरशात बघ तू किती छान दिसते आहे. तेव्हा माही आणि रमा दोघीही आरशात बघू लागतात. दुसरीकडे अक्षय म्हणतो की जी व्यक्ती आरशात दिसत आहे ना तिच्यावर माझं खूप प्रेम आहे. आणि लगेचच आता रमाही पुढे त्याला तेच म्हणणार असते. तेवढ्यात साईराज तिथे येतो आणि तो म्हणतो माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आणि दुसरीकडे मात्र आता इकडे रमा काहीच बोलू शकत नाही, परंतु आता एकाच वेळेला अक्षयने माहीला आणि दुसरीकडे मात्र साईराजने रमाला व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा दिलेल्या असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.